नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. आपल्यासोबत आहेत राकेश खापरे. यांनी नुकतेच वांगणी ते गेट ऑफ इंडिया असं 100 किलोमीटरचं अंतर धाव पूर्ण केली होती. जे 100 किलोमीटरचं अंतर आहे ते का त्यांनी पूर्ण केलं, त्यांचा हेतू काय होता, समाजाला काय नवीन मॅसेज द्यायचा होता किंवा महानगरपालिका किंवा शासनाला कुठला नवीन मॅसेज ह्याच्या मागणं द्यायचा होता, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. राकेशजी, काय सांगताल, काय तुमचा हेतू आता 100 किलोमीटर पळण्याचा?
सर, 100 किलोमीटर पळण्याचा माझा हेतू हा होता की उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये या साईडला ग्राउंड अवेलेबल नाही आणि सर्वप्रथम म्हणजे मला एक रेकॉर्डसुद्धा ब्रेक करायचा होता 100 किलोमीटरचा, जो की 12 तासाचा होता. तो मी
म्हणजे हे कालावधी किती वेळ लागला तुम्हाला?
हे कालावधी मी सुरुवात केली 21 जुलैपासून. तर माझा टार्गेट होता 21 जुलैपासून तर 14 तारखेपर्यंत, 14 ऑगस्टपर्यंत की मला हा प्लॅन पूर्ण करायचा आहे, हा टार्गेट ठेवायचा मला. आणि 15 ऑगस्टला हे मी सुरू केलं. 14 तारखेला रात्री 12 वाजता सुरू केलं. म्हणजे एक आपल्या शहीदांना एक मानवंदना म्हणून आणि एक माझा रेकॉर्ड म्हणून पण मी हे केलं. आणि याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे हे होतं, उद्देश माझा हा होता की उल्हासनगरमध्ये ग्राउंडची खूप कमी आहे, म्हणजे ग्राउंडच नाही आहेत उल्हासनगरमध्ये. मी बघतोय पोलीस भरतीवाले किंवा दुसरे स्पोर्ट्स अकॅडमीवाले म्हणजे रनिंग करताना किंवा बाहेर रोडावरती धावत आहेत, तर त्यांना एक चांगलं क्रीडा संकुलन उपलब्ध व्हावं, हा एक माझा मोठा उद्देश होता त्याच्यामध्ये. आता जर महानगरपालिकेने याची दखल घेतली चांगल्या प्रकारे आणि क्रीडा संकुलन सुरू करून दिलं, चालू करून दिलं, तर येणाऱ्या पुढच्या स्पोर्ट्स प्लेअरला, खेळाडूंना त्याचा चांगलाच चांगला फायदा होईल आणि चांगल्यात चांगले स्पोर्ट्स प्लेअर निघतील त्याच्यामध्ये.
हे तुम्ही किती वेळ लागेल तुम्हाला जायला वांगणी ते गेट ऑफ इंडिया? तास किती लागले याला?
मला 10 तास 20 मिनटं लागले मला.
यापूर्वी तुम्ही हे असं कुठलं रेकॉर्ड बनवलं केलं होतं का हे?
नाही, ह्यापूर्वी मी कुठला रेकॉर्ड वगैरे केला नव्हता. फक्त मी अल्ट्रा मॅरेथॉन हे काय असतं हे जरा मला बघायचं होतं.
म्हणजे हे जे लॉंग रुटीन असतं त्याला काय बोलतात? अल्ट्रा मॅरेथॉन बोलतात.
याला अल्ट्रा मॅरेथॉन बोलतात. म्हणजे जे लॉंग डिस्टन्सवाले असतात, लॉंग डिस्टन्स जे रनिंग करतात, ते त्यांचं एक 40 किलोमीटर, 50 किलोमीटर असतं त्यांचं. आणि त्याच्या पुढे जर कोणी धावत असेल म्हणजे 60, 70, 100 किंवा 200 किलोमीटर, याला अल्ट्रा मॅरेथॉन म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये आपण नॉर्मल रनिंगची स्पीड ठेवू शकतो, थोडीशी वॉकिंग करू शकतो, पण ती फास्ट वॉकिंग असायला पाहिजे.
म्हणजे कंटिन्यू चाललं पाहिजे.
कंटिन्यू आपल्याला ते चालू असायलाच पाहिजे आणि तेव्हाच तो एक
काळामध्ये आपलं टार्गेट काय आहे स्पोर्ट्समध्ये?
स्पोर्ट्समध्ये तर येणाऱ्या काळामध्ये माझे आता ह्या म्हणजे ह्या 2 वर्षामध्ये माझा एक प्लॅन आहे की मला एक सेट केलं की मला एक रणजी ट्रॉफीपर्यंत मला जायचं आहे चांगल्या प्रकारे. परफॉर्म पण तसं चांगला होत चालला आहे माझा. आणि मेन म्हणजे मला स्पोर्ट्सशी निगडीत राहायचं आहे आणि मला प्लेयर्स लोकांना बनवायचं आहे, प्लेयर्स लोकांना बनवायचं आहे. ती कला आहे माझ्यात, प्लेयर्स लोकांना मी बनवू शकतो. आणि सगळ्यात पहिलं माझं पहिल्या एकच काम आहे सध्या तरी की मला इथं ग्राउंड अवेलेबल झालं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये, जेणेकरून मी चांगले स्पोर्ट्स प्लेअर, आपली चांगली अकॅडमी घडवू शकतो चांगल्या प्रकारे.
आपल्याकडनं कुठले क्रिकेटपटू घडलेत का?
हो, माझ्याकडनं एक आता अंकित कुमार म्हणून आहे, तो चांगल्या ठिकाणी खेळतोय. तो लास्ट टाइमला राजस्थान रॉयलच्या डेव्हलपिंग स्क्वॉडला होता, लेग स्पिनर होता तो. आणि सध्या आता माझा एक परत एक अंकित कुमार म्हणून एक प्लेअर आहे, तो पण त्रिपुराला चांगला खेळतोय, म्हणजे तो ऑलमोस्ट आता स्टेटला लागेल. आणि दीपेन केने म्हणून आहे, दीपेन केने म्हणजे तो लहान असतानाच माझ्याकडे होता, तो पण आता त्रिपुराला स्टेट लेवलला लागणार आहे. त्यांनी ओव्हरऑल ह्या प्लेअर लोकांचे परफॉर्म खूप चांगले आहेत आणि त्यांच्या मेहनतीवरती ते पुढे गेले. मी फक्त एक त्यांना रास्ता दाखवला की तुला ह्या ठिकाणी तुझ्या गेमला चांगल्या प्रकारे न्याय भेटेल आणि त्यांना प्लॅटफॉर्म दिला आणि ते चांगले करतात सध्या.
तर येणाऱ्या काळात आपला काय प्लॅन आहे स्पोर्ट्सच्या बाबतीत?
सर, येणाऱ्या काळामध्ये माझा उल्हासनगरसाठी आणि एक प्लॅन आहे माझा की इथे काही करून एक चांगल्या प्रकारचं जर ग्राउंड उपलब्ध करून जर मला दिलं तर मी चांगल्यात चांगले स्पोर्ट्स प्लेअर घडू शकतो.
या संदर्भात आपण काही आयुक्त मॅडम झाले किंवा इथले लोकल नगर आमदार झाले यांच्याशी काही संवाद साधला किंवा पत्रव्यवहार केलाय का आपण?
हां, मी महानगरपालिकेमध्ये पत्रव्यवहार केला होता, मध्ये लेटर वगैरे सर्व त्यांना दिलेलं. अजून मला त्या प्रकारे काय मला तसा प्रतिसाद मिळालेला नाही. सो तरी पण माझे प्रयत्न चालूच आहेत की उल्हासनगरमध्ये लवकरात लवकर चांगला ग्राउंड उपलब्ध करून प्रशासनाने द्यावे. मुंबईकडनं क्रिकेट खेळलेलो आहे ए डिव्हिजन, आणि सध्याला आता मी त्रिपुरासाठी खेळतो आहे. तिकडे पण मी ए डिव्हिजनचा क्रिकेट खेळतो, म्हणजे अंडर 16पासून मी मुंबईसाठी खेळलेलो आहे. मुंबईच्या ज्या समर कॅम्पच्या मॅचेस असतात, सिलेक्शन मॅचेस सगळ्या अंडर 16, अंडर 19, अंडर 23. त्याच्यानंतर मी मुंबईसाठी कॉर्पोरेट खेळलेलो बी डिव्हिजनला, ए डिव्हिजनला सुद्धा इकडे मुंबईसाठी खेळलेलो आहे. आणि आता त्रिपुराला मी अशी वाटचाल केली, म्हटलं आता त्रिपुरासाठी पण मला खेळायचं आहे, म्हणजे तिकडनं मला ऑफर केला होता की तुम्ही आमच्यासाठी खेळू शकता. म्हटलं ठीक आहे चालेल. आणि म्हणजे मला असं वाटत होतं की मी तिकडनं अजून चांगल्या प्रकारे खेळू शकतो, मला त्या साईडला मला अजून फेम नाव मला चांगलं भेटेल आणि त्या प्रकारे सगळ्या गोष्टी होत चालल्या आहेत हळूहळू.
हा स्पोर्ट्सचा छंद तुम्हाला कधीपासून लागला?
स्पोर्ट्सचा छंद सर तसं जर बघायला गेलं मी 6-7 स्टँडर्डपासून होतो, मला स्पोर्ट्सची आवड होती. म्हणजे मी माझ्या काकाच्याच टीममध्ये जास्त खेळायचो. म्हणजे मी लहान मुलांमध्ये खेळणं गावी खेळायचो.
ते कुठे खेळायचा तुम्ही?
म्हणजे गावी माझ्या काकाची टीम होती क्रिकेटची, मी त्यांच्यासोबतच नेहमी खेळायचो. तर काकांनी माझा खेळ बघितला आणि सांगितलं की बाबा याला प्रोफेशनल ठिकाणी आपण अकॅडमीमध्ये टाकू शकतो.
म्हणजे तुम्ही दोन इव्हेंट खेळतात, एक क्रिकेट आणि दुसरा रनिंग ॲथलेटमध्ये.
ॲथलीटमध्ये, रनिंगमध्ये. हो हो, रनिंग.
यापूर्वी तुम्ही ॲथलीटमध्ये नॅशनलला किंवा स्टेट लेवलला खेळायला का?
नाही, ॲथलीटमध्ये मी नाही खेळलेलो नॅशनल स्टेट लेवलला. फक्त एक मला हा उद्देश होता की माझी एक इच्छा होती की मला काहीतरी संदेश द्यायचा होता रनिंगच्या मार्फत आणि मला मेन ग्राउंडसाठी.
हे काम मला करायचं होतं.
म्हणजे आपल्या उल्हासनगर शहरामध्ये ग्राउंड उपलब्धच नाही आहे.
हो, मला उल्हासनगर शहरासाठीच काय करायचं होतं की बाबा जेणेकरून प्रशासनाची उल्हासनगरवरती नजर.
तर जर समजा एखादा विद्यार्थी समजा किंवा एखादा कॅन्डिडेट आहे, त्याला 100 मीटर आउट ऑफ करायचे, सध्या पोलीस भरती खूप म्हणजे चाललेली आहे, म्हणजे येत आहे येणाऱ्या काळामध्ये, तर त्यांनी 100 मीटरचा स्कोअर वाढवायचा असेल, त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे तुमच्या मते?
बघा, ज्याचा 100 मीटरचा आहे इव्हेंट, सर्वप्रथम त्याने एक काम केलं पाहिजे की तो इव्हेंटचा त्याचा टायमिंग काय आहे, तो टायमिंग त्याने चेक केला पाहिजे. जर टायमिंग असेल 12 सेकंद असेल, 10 सेकंद असेल, तर त्याचा एक टार्गेट असला पाहिजे की मला 12 सेकंदामध्ये नाही करायचं, मला 10, 9 ह्या सेकंदामध्ये जर त्याने टार्गेट ठेवला तर त्याप्रमाणे तो पोहोचू शकतो चांगल्या प्रकारे. आणि त्याची प्रॅक्टिस पण तशीच पाहिजे, म्हणजे त्यांनी त्याला एवढं टॉर्चर केलं पाहिजे स्वतःला, त्याच्या माइंडला एवढं सेट केलं पाहिजे.
कधी कधी असं होतं, पळण्याची इच्छा पण असते पण शरीर साथ देत नाही किंवा पाय उचलत नाहीत किंवा दम लागतो, तर अशा वेळेस काय केलं पाहिजे?
आता ह्या सगळ्याचं मेन काय आहे माहिती का, माइंड सायकोलॉजी. जोपर्यंत आपण माइंडला सांगणार नाहीत ना की मला ही गोष्ट करायचीच आहे, तोपर्यंत तो काही करू शकत नाही. हा, त्याच्याकडे शूज चांगले नसतील किंवा काही इंजुरी असेल तो, तर तेव्हा ती गोष्ट नाही होऊ शकत.
शूजचा किती फरक पडतो बरं?
शूजचा प्रत्येका स्पोर्ट्स प्लेअरला खूप फरक पडतो. शूज तुम्हाला चांगलेच पाहिजे, तो क्रिकेटर असो, लॉंग रनर असो, शूज कंपल्सरी. कारण की आपला गेमच म्हणजे बोलतात ना की स्पोर्ट्स प्लेअरला ओळखलंच पायावरून जातं.
कारण की कधी कधी आपण बघतो म्हणजे खूप स्वस्त असलेले शूज घालून मुलं पळतात, तर कधी कधी तर बिना चप्पलचेच मुलं पळतात, तर हे तर खूप हानिकारक आहे म्हणजे.
या गोष्टी खूप हानिकारक आहेत, कारण की तुम्हाला जर चांगलं राहायचंय, कॉम्पिटिशन करायचंय, तुम्हाला या कॉम्पिटिशनच्या फील्डमध्ये उतरायचं ना, तर तुम्हाला स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शूज तुमच्याकडे चांगले असायलाच पाहिजे. आपण 500-600 रुपयाचे शूज घेणार, काही दिवस चालणार, पण ते तुमच्या घुटण्याला, तुमच्या मणक्याला, तुमच्या अँकलला इंजुरी करणार म्हणजे करणार. त्यापेक्षा एकदा शूज घ्या चांगले आणि चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस.
हे स्पोर्ट्स थेरपी म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याचा फायदा कशासाठी होतो?
स्पोर्ट्स थेरपीचा फायदा, जे थेरपिस्ट असतात त्याच्यामध्ये रिकव्हरी कशी करायची किंवा इंजर्ड कोण झालेला आहे. स्पोर्ट्स थेरपी म्हणजे काय असतं की जो मुलगा जस्ट प्लेअर जे प्रॅक्टिस कंटिन्यू करत असतात, त्यांचे मसलमध्ये कधी क्रॅम्प येतो, बॉडी स्टीफ असते, त्याच्यामुळे ते थेरपी करावी लागते. आणि मी तसा स्पोर्ट्स मसाज थेरपिस्ट आहे. तर माझ्याकडे म्हणजे जे क्लायंट्स असतात ते ॲथलीट असतात सगळे, ज्यांच्याकडे म्हणजे पूर्ण डेचा, पूर्ण आठवड्यामध्ये किंवा पूर्ण दिवसांमध्ये जो पण काही स्ट्रेस असतो त्यांचा मसलवरती, त्यांच्या मसल मेमरीवरती जो पण काही प्रेशर असतो तो आम्ही रिलीज करायचा प्रयत्न करतो पूर्ण थेरपी म्हणजे. त्याच्यामध्ये कपिंग थेरपी आली. सर्वांना जय भीम, जय शिवराय. BR Ambedkar स्पोर्ट्सचे संजय सपकाळ, म्हणजे माझे संजय दादा, यांनी सर्वांनी मला इकडे बोलून जो मला माझा मान सन्मान केला आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी इथे एक अजून एक सांगू इच्छितो की मी अजून एक रेकॉर्ड करणार आहे, ते म्हणजे अजून गुपित आहे, पण लवकरच तुम्हाला कळेल. आणि सर्वांनी मला मान सन्मान दिला त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.